निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम्स तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने बैठक झाली त्या बैठकी नदीवरील दरवर्षी होणारी पुराणी संदर्भात मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामाबद्दल आढावा चिपळून पुराणी तसेच चिपळूण वशिष्ठ नदी काळ खांद्यापूर एकत्र विषय काळ यावर चर्चा झाली रत्नागिरी विमानतळ चालू होण्याबद्दल जयगड येथील जिंदा प्रकार प्रकल्पामुळे अलीकडे माध्यमिक शाळे वितरण झालेल्या त्रासाबद्दल माहिती घेतली काय के कारवाई केली त्यात विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी आहे आणि कंपनीवर कोणती कारवाई झाली आहे आणि ऍडमिशन झाली आहे का याही विषयाचं झाले एवढे सात विषय आज मी घेतले आणि दर महिन्याला या विषयाचा आढावा घेतला जाईल त्या आढावा मध्ये प्रत्येक कामात काम उत्पादन आलेला आहे त्याची माहिती संबंधित अधिकारी सांगणे हे क्रम आहे त्यामुळे ठराविक कालावधीत काम व्हावी काम बंद होऊ नये या ठेकेदारी दिले आहेच्या कामात केलं त्याच्यावर कारवाई हा तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे आई पळून जाऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्याच्या राजवटी दिले झाला त्यावर कारवाई व्हावी हो अशी मागणी केली एवढी कामं केलेली आहेत आजचा दौरा रत्नागिरी मध्ये कार्यालत बसून दो कार्यालत बसून लोकांना स्थानिक लोकांना भेटाव आणि हो। त्याच्या समस्या अडचणी जाणून घ्याव्यात आमचे पदाधिकारी किल्लाध्यक्ष संगमरियस सावंत आणि आमच्या महिला का दी महिला मुर्षा महिला मोर्चाच्या प्रमुख याही आहे या सर्वांशी मी चर्चा केली पुढच्या घरात लवकर या तालुक्याचं शिबिर होईल तर शिबीर लोकांच्या समस्या ऐकून घेते म्हणजे दुसरं काय मिळावं जेवणा कामाचं पण एक समस्या जाणून घेऊन कोणती कामा तर मी सांगितलं आता इथे आता बसलो एक तास जे एवढी काम आहेत आमच्या लोकांना बोलावं काम द्या पुढे काम आहे तेवढी मला किती टम करावा लागेल हे हा प्रश्नचिन्ह आहे एवढी काम आहेत तरी पण ही काम मार्गी लावण्याचं मी काम करेल येणाऱ्या पाच नंतर यातली काम आता असलेली शिल्लक राहू नये याची मी काळजी घेईन यात सहकार्य असावं एवढं अधिकार करून चर्चा केली असं पाहिलं आपण चर्चा केली अधिकाऱ्याकडून आपल्याला चर्चा केली म्हणजे बौद्ध साईड दोन्ही बाजूची चर्चा असते म्हणजे मी त्याला विचारून गप्प नाही बसतो का गेले कोण कॉन्ट्रॅक्टर होते पहिला दुसरा का पळून गेला तिसरा आता काय स्पीड आहे त्याच एक महिन्यानंतर किती प्रगती करेल मे महिन्यात रस्ता होऊन फायदा नाही एप्रिल मध्ये एम तरी संपलं पाहिजे पावसाच्या या सगळ्या गोष्टी त्यांना आणि मर्यादेत येणाऱ्या एक महिन्यात काय याची प्रगती झाली त्याचा आढावा मला सांगणं आवश्यक आहे काही फंड केंद्र सरकार संबंधित आहे त्याची मी माहिती मागवली आठ दहा दिवसात ती माहिती देतील मी केंद्राकडून त्या गोष्टी सँक्शन करून आणण्याचं मी काम करेन दादा जिंदाच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपल्याला काय माहिती दिली आज आपण माहिती मला त्यांनी सांगितलं तुम्ही ते कलेक्टर पॉझिटिव्ह त्यांचा अप्रोच होता त्यांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या दिवसात काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि मी त्यांना सांगितलं काम प्रयत्न चालणार नाही महिला पाहिजे अन्यथा कारवाई होईल दादा सात मुद्द्यांपैकी मुंबई गोवा महामार्ग चौक अग्रक्रम होता येऊन त्याच्यावर एप्रिल मध्ये पूर्ण व्हायला पाहिजे मे सांगताय एप्रिल मध्ये व्हावं तर मे मध्ये आपल्याकडे पाऊस सुरू होतो पाऊस पडला का म्हणणार का आता काय होणार नाही दादा रत्नागिरीत सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे विमानतळ विमानतळाच रखडलं आहे आता आपण खासदार नेमकं कधी आणि कसं सुरू होत पहिल्या दिवसात विमानतळ सारू आहे अडचण समजून घेऊ एन्व्हायरमेंट असेल तर एन्व्हायरमेंट संबंधित मी त्यांना कॉफी मध्ये जो दिलेला पाठवलंय ही परवानगी मी तुम्हाला मिळून देतो मी यादव जे मंत्री आहेत त्यांच्याशी मी बोलतो ही परवानगी आणलेली आणि लवकरात लवकर विमानतळ सुरू होण्याच्या दृष्टीने जी मदत लागेल ला। त्या डिपार्टमेंटला ते सेपरेट डिपार्टमेंट आहे आणि त्या मंत्र्याला भेटून मी सांगणार विमानतळ मला ते समजलं की चिपळूंला प्रपोच विमानतळ आहे मागणी आहे आणि म्हणून मी त्याने विचारलं अशी काय ऍक्विशन चालली आहे का पुढे तेवढं नाही म्हणजे अद्याप खोकले काय हे झालं नाही पण मी माहिती म्हणून विचारलं की चिपळूणला होतोय का ऍक्विशन झाली आहे का जमीन आली आहे का त्याच प्रमाणे त्याने विचारलं रत्नागिरी रख, जिल्हा होतो आणि एम आता आपल्या एकच हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल तर सरकार सेकंड हॉस्पिटल साठी से अर्ज वगैरे आहे हो जागा घेतली मी जर कमीत कमी एक अजून हॉस्पिटल तुम्हाला सोय व्हावं व्हावं त्याची मला माहिती द्या आणि दुसरं व्हावं हॉस्पिटल लवकरच होईल एक त्याप्रमाणे शिक्षणाचं अपग्रेड वाव शिक्षणात आणि म्हणून माझे प्रयत्न आहे बारावी बारावीचा चा रिझल्ट मध्ये मेरिट मध्ये किती येतात काय दर्जा आहे बारावी नंतर विद्यार्थी कुठल्या साइड जातात टेक्निकल साइड ला जातात का बीए आर्ट कॉमर्स सायन्स कुठे जातात ते त्याची मला माहिती द्या म्हणजे इथे मागणी इंजिनिअरिंग कॉलेज ची आहे ची कुठली आहे ती समजून तसं निर्माण करते खाजगी पण हॉस्पिटलला परवानगी दिली जाईल तर येणार चांगली दर्जेदार हॉस्पिटल आणि त्याचप्रमाणे आय एस आय पी एस चे क्लासेस सुरू व्हावेत ते लवकर सहा महिन्या करण्याच्या दृष्टीने हे काम सरकारचं नाहीये आमच्या पक्षाने किंवा आमच्या सरकारनी घेतल्या सरकार म्हणजे पदाधिकारी जबाबदारी घेत राजापूर दाखवत असला तरी सिंधुदुर्ग असल्या राजापूर शहर कधी होणार दरवर्षी पाऊस पहिलेच सांगितलं जेवढी जेवढी पूर परिस्थिती जिथे जिथे आहे त्यांचा गाळ काढण्याचं काम या वर्षी पातळीवर व्हावं आणि तेही मार्च पूर्वीच सगळं ड्रेनेज काम गाळ काम पूर्ण जानेवारी आपण मार्च पंधराच्या आत संपलं पाहिजे असं त्याला मी सांगितलं सिव्हिल हॉस्पिटलला पर्यायी हॉस्पिटल म्हणताय पण त्याचे तालुका कुठला असेल पर्यायी अजून एक मग त्याला तालुका कुठला असेल साधारण मागणी असेल असा शेवटच्या डोक्याचा कुठला मंजागड राजापूर पासून ते चिपळूणला काढणार की लढणार <्गर्णागा>

आणि एवढं आणि कोण असे वडील की बाबा ती दोन्ही मुलं आमदार व्हावी एक मंत्री व्हावा आणि बाप खासदार असं देशात काय हे समीटर असं मला वाटतं फार पुषाय समाधानी आहे आणि हे समाधान दोन्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये रुपांतर व्हावं असं मला वाटत सर कुठ्याची हेडलाईन आहे सर सर एकोणतीस वर्षांनंतर असा योग आलेला आहे कि जे खातं तुम्ही पदभार सांभाळला होता एकोणतीस वर्षापूर्वी युतीच्या सरकारमध्ये दे। तेच खातं आता नितेश राणेकडे आलेलं आहे कसं पाहतो पंधराच्या पेक्षा जास्त खाती सांभाळेल दोन खाती नितेश आली भविष्यात पंधरा पेक्षा जास्त नितेश सांभाळावी या शुभेच्छा आणि निलेश पण लवकरच काही टप्प्यात तोही मंत्री होईल दोघांची पूर्ण क्षमता एका जाहीर बोललो दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत दोघांना चांगला अनुभव आहे आणि त्यामुळे हे मेरिट मध्ये मंत्री होतील असं होती। मला वाटतं दादा आपण मत्स्य हो, बंदर मंत्री असताना कोकणात खूप डेव्हलप केलं होतं ड्रेनेज बी स्पेशल दिवस होत जेटे मागला होता मिरकरवाड्याचं डेव्हलप परंतु त्यानंतर एवढा विकास झाला नाही आता नितेश आणि मंत्री नाही पण आता नितेश आणि मंत्री आहेत या संदर्भात त्यांना काही सूचना किंवा मार्गदर्शन करणार नाही

मग त्याला कधी विचारलं बाप कोर्ट बद्दल असं आहे किती अडचण आहे त्याला काय अडचण आहे आणि काल परिस्थिती सांगितलं त्याला कोट खात कसा आहे बजावला अभ्यास तरी पण आपल्या गरमाची मालिका बजावायला लागेल माणसाला हेडमास्तर असतो म्हणजे गुरु असतो पळन ना हेडमास्तर म्हणजे असत गुरु तो असतोच ना आता त्याचे वडीलच गुरु आहेत ते

पण राहुल गांधींनी आरोप मुख्यमंत्री केले की ते म्हणजे ती मुख्यमंत्री याला दोषी आहेत म्हणून परभणीच्या घटनेला राहुल गांधी म्हणतात परभणीच्या घटने महाराष्ट्र आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर कळले का नुसतं तो कपड्याचा रंग ब्लू असे आंबेडकरवादी होत ना आत्मनिर्भाजी <सलथ> ना काहीतरी कपड्याच्या आम्ही तिकडे उत्तर देऊ त्याचा आम्ही तिकडे समर्थ आहे

सर भुजबळ साहेबांनी आज यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली भुजबळ साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भुजबळ साहेबांनी आज भेट घेतली यात अनुषंगाने

नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माउस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध अॅड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट